नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत भरपूर उत्पादन देणारे हरभरा वाण व त्यांचे कालावधी, एकरी उत्पादन, वैशिष्ट्ये व एकरी लागणारे बियाणे याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले वाहन आहे जॅकी ब्याण्णव अठरा. या वाहनासाठी आपल्याला एकरी बियाणे तीस ते पस्तीस किलो लागणार आहे. तसेच कालावधी जर बघितला तर एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर एकरी उत्पन्न आपल्याला हेक्टरी उत्पादन अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आहे. या वाहनाचे वैशिष्ट्य आहे मर रोगास प्रतिकारक्षम, टपोरे दाणे व जिरायत आणि बागायत या दोन्ही पेरणीस योग्य असे हे वाण आहे. दुसरे वाण आहे Phule vikram. या वाणाचे एकरी बियाणे लागणार आहे तीस किलो व कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवस. उत्पन्न जर विचार केला तर हेक्टरी उत्पादन आहे वीस ते बावीस क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये उंच वाढणारी जात असल्यामुळे यांत्रिक पद्धतीने आपण या वाणाची कापणी करू शकतो. तसेच मध्यम आकाराचे दाणे व मर रोगास सहनशील असे हे वाण आहे. नंतरचे वाण आहे Phule vikram. या वाणाचे एकरी बियाणे आहे एकरी तीस किलो. कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा दिवस आणि उत्पादन सरासरी वीस क्विंटल प्रति हेक्टर या वाणाचे उत्पादन आहे. वैशिष्ट्ये जर बघितले तर पिवळसर तांबूस व मध्यम आकाराचे दाणे व बागायत पेरणीस योग्य असे हे वाण आहे. नंतरचे वाण आहे दीग्वीजय. या वाणाचे एकरी बियाणे आहे पस्तीस ते चाळीस किलो प्रति एकर. कालावधी बघितला तर नव्वद ते पंच्याण्णव दिवस आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर हेक्टरी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत या वाणाचे मिळू शकते. वैशिष्ट्ये आहे उशिरा पेरणीस योग्य वाण आहे, टपोरे दाणे व मर रोगास प्रतिकार असे हे वाण आहे. नंतरचे वाण आहे पी डी के व्ही कनक. या वाणाचे एकरी बियाणे लागते तीस ते पस्तीस किलो. कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा दिवस. उत्पादन बावीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर आणि वैशिष्ट्ये यांत्रिक काढणीसाठी चांगले वाण आहे, मध्यम व टपोर दाणे व मर रोगास सहनशील असे हे वाण आहे. नंतरचे वाण आहे पी डी के व्ही कांचन. या वाणाचे एकरी बियाणे लागते तीस ते पस्तीस किलो आणि कालावधी जर बघितला तर शंभर ते एकशे दहा दिवस.
उत्पादन आहे वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर आणि वैशिष्ट्ये आहे मध्यम जाड दाणे व लवकर परिपक्व होणारे हे वाण आहे. शेतकरी बंधूंनो, पाच ते सहा वाणाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशी शेतीविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.